असा भगवान परमात्मा, त्या परमात्म्याला मारावं याकरिता कंसाचं नियोजन चालू होतं. त्यानं काय केलं, आधी मामभटाला पाठवलं, त्यानं उलटा पाठ उलटी पत्रिका सांगितली आणि यशोदेला सांगितलं का हाय ना मूळ नक्षत्रावर जन्माला आला, 12व्या दिवशी तुझा पतीचा मृत्यू होईल हा जर मुलगा राहिला तर. मग मात्र भगवंताने त्याची फजिती केली, जाणावे तुटले पंचांग फाटले. नंतर पुतना स्तनामध्ये विष घेऊन आली, तिचा आईने पास शोषेली पुतना. असा एक ना एक भगवंताने आपल्या दिव्यत्वानं आपली सिद्धी जगाला दाखवून दिली. असा श्रीकृष्ण भगवान परमात्मा मात्र गोकुळामध्ये जो आहे ना तो गोकुळामध्ये रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती गवळणी बांधती चरणी देती राणी यशोदे साजने. कृष्णाचं सांगायला लागलं का वेळच पुरत नाही. आणि तुमचं काय नाही, आमचे साई सेवा ग्रुप इकडून बसेल अशी पोरं आहेत ना, बोलताय ना म्हणताय ना, त्यांच्या भावना कळतायत. तुम्हाला एक सांगू का, लापशीमध्ये आणि कढी लापशीमध्ये आणि तुमच्यामध्ये.